आज बायकोनी मला सामानाची लिस्ट दिली, ऐकून तर मावं डोकंच फिरलं. म्हणून मी या झाडाखाली बसलो गडीभर. आता तर मला सुचानाच एवढं पैसा कुठं. मैत्रिणींनो, ऐकलं का? आज गोविंदाला सामानाची लिस्ट दिली. काय काय दिली काय माहित, त्याने सांगितलंच नाही आज. गोविंदाच्या बायका लय नासके, त्याला काय काय करायला हवी आहे. कवा घराच्याच बाहेर काढते आहे, कवा सामानाची लिस्टच देते आहे, कवा हानी त्यातच. येडे आहेत का काय? मला सामानाची लिस्ट काय काय दिली माहिती का? एक किलो मटण, एक किलो चिकन, एक किलो बोंबील, एक किलो मास, एक किलो काय म्हणतात काय ना त्याला, ते ते काय असतंय पाण्यात. गोविंदा, तुला आठवत नाही तर कशाला सांगतो, वाचून दाखव की लिस्ट डायरेक्ट. गोविंदा, तुला एक आयडिया देऊ का? चार दिवस घरीच जाऊ नको बघ. तुझ्या बायका तुला दुधळीत दुधळीत पोलीस स्टेशनला जात्यान, तिथं तक्रार नोंदवत्यान आणि मग पोलीस तुला शोधत्यान. तू ना त्यांना काय चांगला आठवडाभर गावसूच नको, मग तुझ्या बायकांचा रागच शांत होईन बघ. काय सांगावं यांना, काम केलं तरी तोंडावर थुकत यात, नाही केलं तरी थुकत याय. बायका पैसा नाही दिल्या बा मारीत याय, नाही तर शिवाची वाघाची शिकार करायला हवी. मी तर लय वैतागलो बाबा. चावलीला गडीभर उभा राहतो आणि मग बघतो थिएटर सगळं आणाय. मी पैसा कुठून आणू गाड्या, भीक मागायला लागते काय ना मला आता. जन्माचं पाप केलं तर काय ना मी, मला एवढ्या नासक्या नासक्या बायका भेट. यांनी नुसता माझ्या जीवाला घोर लावलाय का. आता एवढा पैसा कुठून आणू मी? काय काय लिस्ट दिली? एक किलो मटण, एक किलो मास, एक किलो बोंबील, चार किलो सकट, सहा किलो वाकट, बारा किलो खारा मासा. कुठून आणू एवढा पैसा? भीक मागा जाऊ का काय मी आता? वाटतं यांना सोडूनच कुठंतरी निघून जावा. आता काय करावा? तिने एक आयडिया दिली होती एक एका पोरीने मला, आठवडाभर गावसूच नको. मला वाटतंय तसंच करावा, कुठंतरी पिक्चर मध्ये काम करावा आणि पोटा पाण्याला पैसा उसा कमवावा. मला मच्छर सुद्धा लय चावते माझ्या टांगड्याला. माझं टंगडं पार फोडून काढलं आणि माझ्या बायका माझं रक्त पिऊ राहील. मला त्या पोरीची आयडिया करायला लागती काय नू, निघून जावा कुठंतरी ये. तरी पण मला एका पिक्चरची ऑर्डर आली होती. मी एवढा देखणा गोरा पण राजबिंडा मुलगा आहे, मला कोणी पण पिक्चर मध्ये घेईन. माझ्या बायका मला लय हलक्यात घेत्यात काय, त्यांना दाखवितोच. मी आता एका पिक्चर मध्ये साईड हिरोचा रोल करणार आहे. मला त्याच्यासाठी पाच रुपयाची ऑफर आलेली. मैत्रिणींना ऐकलं का? गोविंदाला पिक्चर मध्ये काम भेटलंय, ते बी पाच रुपये वालं. काय झालं, पाच रुपये भेटणार आहे तर तेवढाच एक पार्लेजीचा बिस्किट पुडा तर येईन.
आणि काय करायचं एवढ्या पैशाचं? ठुयाचा कुठं लय पैसा आली अहो. अरे आपण इथून पुढे पाच पाच रुपयाचाच रोल करणार. काय म्हणावं लोकांना तेच कळत नाही. काम केलं तरी तोंडाव थुकात यात, नाही केलं तरी थुकात आहे. आता गडीभर इथं उभा राहतो आणि ना शूटिंगला जायला तयार होतो आणि गाडी बघतो एखादी गावली तर जातो मग आता.